गणेशोत्सवानिमित्त अहिल्यानगर शहरात अनेक वर्षांपासून धार्मिक, सामाजिक, कला, क्रीडा यांसह विविध विषयांवर उत्कृष्ट असे हलते देखावे नवयुग मित्र मंडळाच्या वतीने सादर केले जातात. यावर्षी शहरातील नवयुग मित्र मंडळाने अत्यंत सुबक असा 60 फूट उंच व 65 फूट लांब असे भव्य महाकाल मंदिर उभारून देखावा सादर केला आहे. हा देखावा तयार करण्यासाठी 15 दिवसांचा कालावधी लागला. नवयुग मंडळाच्या उज्जैन येथील महाकाल मंदिराच्या प्रतिकृती विशेष लक्षवेधी ठरत आहेत. तर अनेक जणांना उज्जैन येथे जाता येत नसल्याची खंत असताना थेट अहिल्यानगर शहरात महाकाल अवतरल्याची भावना व्यक्त करत आहेत. तसेच देखावे पाहण्यासाठी येणारे नागरिक मनोभावे श्री महाकाल यांचे दर्शन घेत आहेत. हा देखावा पाहिल्यानंतर साक्षात महाकाल दर्शनाचा आनंद होत असल्याचे नागरिकांनी बोलून दाखवले.
नवयुग मित्र मंडळाने यावर्षी उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. ही प्रतिकृती जवळ 60 ते 65 फुटापर्यंत आहे आणि या प्रतिकृतीसाठी जवळजवळ एक महिन्याचा कालावधी उभारण्यात गेलेला आहे आणि तरी नगरकरांचा या प्रतिकृती पाहण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि मंडळ दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सादर करत असते. गेल्या 20 वर्षापासून वेगवेगळे सामाजिक, सांस्कृतिक देखावे मंडळाने सादर केलेले आहेत. आणि यावर्षी ज्या लोकांना उज्जैन म्हणा किंवा केदारनाथ म्हणा या ठिकाणी जाता येत नाही, त्या त्या लोकांसाठी आम्ही ही प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तरी लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. आणि तरी नगरकरांनी या प्रतिकृतीची पाहण्यासाठी आवर्जून यावे ही नम्र विनंती आणि पूर्ण नगरवासियांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार नगरकर, मी आली आहे नवयुग मित्रमंडळ येथे. तर यांनी खूप सुंदर महाकाल, उज्जैनचा महाकाल यांचा देखावा सादर केला आहे. तुम्ही जेव्हा कवठीची तालीम येथे याल, तुम्हाला बाहेरूनच खूप सुंदर असं मंदिर दिसेल. असं वाटतच नाहीये की आपण नगरमध्ये आहोत, असं वाटतंय आपण खरंच उज्जैन येथे आलेलो आहोत. आणि खूप सुंदर त्यांनी हा देखावा सादर केलाय. मी सर्व नगरकरांना सांगेल, तुम्ही घरात न बसता बाहेर यावं आणि हा सुंदर देखावा बघावा. मला झालं, मी लहानपणापासून पाहतेय.
कसं वाटतं?
खूप छान वाटतं मला. या मंडळाचा मागच्या वर्षीचा पण खूप आवडला होता, केदारनाथ केलं होतं, तो सुद्धा मला खूप आवडला होता.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील अहिल्यानगरमध्ये, म्हणजे अहिल्यानगर नाव झाल्यानंतर प्रथमतःच हा गणेशोत्सव अहिल्यानगरमध्ये घडतो आणि अतिशय उत्कृष्ट प्रमाणे हा इथे प्रत्येक मंडळाने देखावा साजरा केला गणेशोत्सवामध्ये. त्यामुळे आम्ही दरवर्षी सहकुटुंब सहपरिवार नगरमधले जेवढे मंडळ आहेत गणेशोत्सवाचे, संपूर्ण आम्ही आरसी देखावे बघायला येतो आणि असे देखावे हे म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही असे देखावे नगरमध्ये झालेले आहेत. त्यामुळे प्रथमतः पूर्ण अहिल्यानगरमधलं प्रथमतः सर्व मंडळांचे अभिनंदन.